माझे मोदक पण सुबक सुंदर झालेले आहेत. आता मी मोदकमध्ये सुगरण झालेली आहे. <laughs> आता मी बेधडक, म्हणजे कधीही मला कोणी सांगितले ना मोदक तर मी बनवूच शकते. याआधी मी घाबरायचे, खरंच घाबरायचे. आता मी कॉन्फिडन्स, पण मला तेच कंपनीचा तांदूळ मिळाला पाहिजे हा पीठ, तरच मी बनवाल, नाही तर नाही बनवणार. उगाच नाही तर कोणी म्हणेल लगेच आम्हाला.
जगरात जगरात तुमच्यापेक्षा जास्त ताकद तिच्यात. जेनी काय हट्टीपणा आहे हा, ऐकतच नाही आज. हा हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी पुन्हा एकदा लगेचच दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी, म्हणजे लगेचच मी तुम्हाला जे मोदकचं रेसिपीचा एक ब्लॉग शेअर केलेला आहे ना दोन तीन दिवसांपूर्वी, तर त्याच्याच दुसऱ्या दिवशी मी लगेचच पुन्हा मोदक बनवायला घेतलेले आहेत. आणि हा माझा रुटीन ब्लॉग असणार आहे, यामध्ये मी काय तुम्हाला रेसिपी नाही शेअर करत आहे, बट माझे आजचे जे मोदक आहेत ना ते कालच्यापेक्षा खूपच सुंदर झालेले आहेत. इकडे तुम्ही पीठ पाहू शकता. काल जे मी पीठ घेतलं होतं ना, प्रमाण अगदी बरोबर होतं जे मी तुम्हाला सांगितलं तसं, बट कधी कधी असतं ना काही काही तांदूळ किंवा पीठ जास्त पाणी पितं, तर मग यामध्ये मी थोडंसं जास्त आणखी गरम पाणी केलं होतं, म्हणजे अगदी थोडंसं, एक कपला मी सांगितलं होतं, म्हणजे एक कप पिठाला एक कप पाणी, म्हणजे अर्ध अर्ध दूध आणि पाणी, तर तसंच, बट थोडंसं आणखी जास्त टाकलं होतं, एक शंभर दोनशे ग्राम, म्हणजे आपण सव्वा कप म्हणू शकतो, जेणेकरून माझं पीठ परफेक्ट झालेलं आहे. आणि सारण पण मी कालच जे जास्तीचं रेडी ठेवलं होतं ना, तर ते हे उरलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून त्याला आत्ता सध्या काढून थोडंसं फक्त एक वाफ देते, म्हणजे थोडंसं परतते, जेणेकरून ते कोरडं होईल, पाणी नको सुटायला नंतर त्यातून. तर असं माझं काम चालू आहे. तर माझे आत्ताचे मोदक खूप सुंदर झालेले होते कालचे, त्यामुळे पुन्हा मला डिमांड आलेले, हे म्हटले की माझ्या मित्रांना द्यायचे आहेत, आणखीन कोणाला तरी द्यायचे आहे, तर त्याच्यामुळे बनवते, मी पण बनवते मग आनंदाने, कारण छान झाले आणि पटकन मग जमले की काही टेन्शन वाटत नाही. थोडंसं चालू आहे.
तर आजचंही जे रेडीमेडवालं पीठ आहे त्याचेच मी बनवते आणि एकदम मऊसूत पीठ आहे, त्याच्यामुळे पटापट झालेले आहेत माझे हे मोदक. आणि हे काहीतरी एकवीस का बावीस मोदक माझे हे एवढ्या जे सारण शिल्लक होतं ना त्यामध्ये रेडी झाले. थोडे छोटे छोटे साईजचे बनवलेले आहेत कालच्यापेक्षा, म्हणून ते एकवीस झाले. आणि आता मस्तपैकी त्याच्यावर सुंदर दिसायला एक एक फक्त केशर असं ओलं करून लावणार आहे, म्हणजे पाण्यात भिजवायचं आणि वरच्या टोकाला लावून द्यायचं आहे. सो मेहनत घेऊन माझे इकडे एकवीस मोदक रेडी आहेत. मस्त मस्त फुलांसारखे दिसत आहेत. म्हणजे मला आता परफेक्टली मोदक येत आहेत बरं का. मला एवढा दिवस कॉन्फिडन्स नव्हता, बिग बॉस चालू आहे मागे, मला एवढा दिवस खरंच कॉन्फिडन्स नव्हता. बनवायचे असे बरेच वेळा बनवलेले आहेत, बट अशा म्हणजे छान असं पीठ झालेलं आहे प्रत्येक वेळी आणि कळ्या छानपैकी पडलेल्या आहेत, असं काही नाही झालं. अवतार तर बघा माझा भयानक अवतार, अजिबात मला रेडी व्हायची इच्छा नाही आहे. आणि बाहेर मस्त ऊन पाऊस सुरू झालेला आहे, दाखवते एकदा. मस्त जोरदार पडत होता आता, पण आता थांबला परत. ढग बघा कसे काळे काळे आणि छान असा पाऊस पडून गेलेला आहे. पाऊस तर चालूच आहे आणि माझे मोदक पण सुबक सुंदर झालेले आहेत. आता मी मोदकमध्ये सुगरण झालेली आहे. <laughs> आता मी बेधडक, म्हणजे कधीही मला कोणी सांगितले ना मोदक तर मी बनवूच शकते. याआधी मी घाबरायचे, खरंच घाबरायचे. आता मी कॉन्फिडन्स, पण मला तेच कंपनीचा तांदूळ मिळाला पाहिजे हा पीठ, तरच मी बनवाल, नाही तर नाही बनवणार. उगाच नाही तर कोणी म्हणेल लगेच आम्हाला द्या. आणि मी हे मोदकचं म्हणजे आत्ता मागे केलं होतं ना दोन एक दिवसापूर्वी, तर ते मी स्टेटसला ठेवलं होतं, तर सगळ्यांचं ते पाहून आम्हाला नाही का, आम्हाला डबा भरून पाठवून द्या, आम्हाला डबा भरून पाठवून द्या, त्यांना सगळ्यांना सांगितलं आता पुढच्या वर्षी ते संपले. <laughs> कारण ऑफकोर्स मी कारण नैवेद्य दाखवला अकरा मोदकांचा देवाला बाप्पाला, आणि बाकीचे बघ थोडेसेच होते, एकवीस झाले, वीस झाले होते ॲक्च्युली, एकवीस पण नव्हते झाले, पूर्ण वीस झाले होते. तर ते आम्ही खाऊन घेतले, ते काही कोणाला देणं झालं नाही. तर आता यावेळी हे जे आहे ते वाटायचे. तर मिस्टरांचं चाललं की माझ्या या मित्राला दे, माझ्या त्या मित्राला दे, बहिणीला दे. तर म्हटलं आता बनवते एकवीस एकवीस मोदक बनवेल, कारण याच्यात खूप वेळ जातो. तर ते बनवलेले आहेत, पाणी इकडे उकळलेलं आहे. आणि त्या दिवशी मी लिंब टाकायचं खाली विसरले माझ्या पातेल्यात, तर माझं पातेलं काळं झालंय, आज टाकले, आज गोरं करून घेते. तर ऑलमोस्ट झालेलं आहे, याला ठेवते इथे आणि आठ ते दहा मिनटं बरोबर टायमिंग लावून करणार आहे.
तर पहा इकडे आपले मोदकसुद्धा मस्तपैकी उकडून रेडी आहेत आणि छान छान सुंदर सुंदर दिसत आहेत. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि मोदकसोबतच नंतर पुन्हा स्वरा आज पुन्हा दवाखान्यात जाऊन आली दुसऱ्यांदा आणि या सगळ्या तिच्या गोळ्या वगैरे आणलेल्या आहेत. आणि ऋतूने काल, हे म्हणजे कालचे दोन शिल्लक आहेत तिचे, काल दाखवायचं राहिलं होतं ब्लॉगमध्ये. सो रव्याचे हे येलो कलरचे तिने मोदक केले होते कालच्या दिवशी आणि आज तिने केलेले आहेत ग्रीन कलरचे पान मोदक. तर हे मला हे जास्त सगळ्यात जास्त आवडलेले मोदक आहेत. आतमध्ये पूर्ण गुलकंद, काजू बदाम भरलेलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनटचं तर खूपच एकदम मस्त सुंदर झालेले आहेत. आणि बाहेर गेले तर बघितलं तर जेनीचं आणि ताईंचं एक काय चाललंय बघा.
जा घरात, जा घरात.
खाली चल, चल खाली, खाली चल, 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 चल. ताकद लागते बघ ती. चल खाली, चल, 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 चल. चैती मग त्याचं पण घेऊन जाईल.
तुमच्यापेक्षा जास्त ताकद तिच्यात. जेनी काय हट्टीपणा आहे हा,
चल खाली, चल खाली.
ऐकतच नाही आज. हा लिफ्टने जायचंय खाली. हा, अरे अरे हम्म, आज तर नाही मानेगी, ऐकणारच नाही ती.
चल घरामध्ये. चल, चल, चल.
ती जास्त जोर लावते.
कशी मानसी करून देते ती.
आज काय जेनी ऐकायला तयार नाही, तिला जायचं होतं खाली आणि ताई जसे ओढत होत्या तिच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जास्त ती ओढत होती त्यांना तिकडे, तर मला जायचंच म्हणते खाली.
हुशार आहे ती.
खाली खाली पाय बघितलं कशी चल खाली.
हो हो.
खाली
आ मम्मी चिडली हा जेनी, मम्मी चिडली आता.
चल. चला चला खाली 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 आवची खाली ते बरोबर वरती माहीत पडतो.
जा परत जाऊन या. <laughs>